Good morning. तर कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आज सकाळी सकाळी मला सुमितच्या स्कूलमध्ये यायचं होतं, तर इकडे आलेली आहे मी आता. त्याचं सायन्स एक्झिबिशन होतं, तर त्याचं प्रोजेक्ट व्यवस्थित झालं नाही झालं बघायचं होतं, तर इथे मी आलेली आहे. आणि बघू शकता सुमितनी खूप छान असं प्रोजेक्ट केलेलं आहे आणि ते वर्कसुद्धा खूप छान झालेलं आहे. आणि हेच सुमितचं प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टच्या मागे सुमितनी खूप जास्त मेहनत घेतली आणि जेव्हा ते वर्क करत होतं खरंच तो इतका हॅपी होता. आणि बाकीच्या मुलांनी पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट बनवले होते आणि खरंच खूप छान होते. सगळं पाहून खरंच वाटत होतं की इतक्या कमी वयात इतकं सगळं करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच मुलांनी प्रोजेक्ट बनवले, त्यांचेसुद्धा बघत बसली मग मी. आता इथे मग पेरेंट्सला अलाव नव्हतं, पण सुमितचा जो फ्रेंड होता तो आलेलाच नव्हता लवकर, त्यामुळे मी सिस्टरांना रिक्वेस्ट केली की मला थोडा वेळ सुमितला हेल्प करू द्या इथे, म्हणजे त्याचं व्यवस्थित करून द्यायचं होतं, बाकी मला काही हेल्प करायची नव्हती. तर अशा प्रकारे इथे सुमितचं सगळं व्यवस्थित करून दिलं आणि व्यवस्थित झाल्यानंतर घरीसुद्धा जायचं होतं, कारण घरी माझे कामं वाट बघत होते. आणि हा आहे त्या प्रोजेक्टचा चार्ट, याच्यामध्ये त्याची पूर्ण माहिती आहे. त्यानंतर मग मी घरी आली आणि घरी आल्यानंतर मग लगेच मी स्वयंपाकाला लागली, कारण लेटच झालं होतं. म्हणजे मी जवळपास दहा वाजता आली मग घरी. आल्यानंतर मग यांनी अहोंनी गावरानी मटण आणलेलं होतं, कोंबडा आणला होता, तर तेच बनवायला घेतला. आणि भाजी खरंच आज खूप टेस्टी झालेली होती. तर आईला बोलली की तू कर, तर आई मलाच बोलली की तू कर, तुझ्या हातची खायची आहे मला. तर चल म्हटलं मी माझ्याच हातची बनवते आता. तर मस्त अशी भाजी बनवून घेतली आणि सकाळी नाश्ता वगैरे झालेला होता, तो काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केला मी, कारण मला आज सकाळी खूप जास्त गडबड होती. तर त्यानंतर मग भाजी वगैरे झाली. आमचा बेत असा होता की आज मांडे बनवायचे, मटण आणि मांडे, पण मांड्याला खूप जास्त वेळ लागतो आणि त्याला दोघीची मदत लागतेच लागते, म्हणून मग मी बाहेर गेल्यामुळे तो प्लॅन आमचा कॅन्सल झाला. त्यानंतर मस्त मी बाजरीची भाकरी बनवून घेतली आणि आजकाल मला खूप छान भाकरी जमत आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जेवण वगैरे झालं, मस्त किचन कट्टा आवरून घेतला, बघू शकता भांडी वगैरे सगळी घासून घेतली, कारण मग असं किचन क्लीन असलं की आपल्यालासुद्धा थोडा वेळ निवांत बसावं वाटतं, नाहीतर मग एरवी कामाचंच टेन्शन राहतं. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझं काही चुकत असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा नक्कीच. त्यानंतर थोडीशी बाहेर आली तर बघते तर काय, आमचा जो परशा आहे, म्हणजे आमच्या रेड्याचं नाव आम्ही परशा ठेवलेला आहे, तर आर्चीचा परशा बरोबर आहे. त्यानंतर इथे गोपाल भाऊ याला थोडंसं फिरायला घेऊन गेले, कारण चार पाच चार पाच वाजताच्या वेळेतनं.
याला थोडंसं आम्ही बाहेर काढतो, नाहीतर एरवी तो घरी आतमध्ये गोठ्यामध्ये बांधूनच असतो. त्यानंतर मग गोपाल भाऊ त्याला आतमध्ये घेऊन आले. त्यानंतर थोडंसं तूप काढायचं होतं, साय जमा झालेली होती. तर चल म्हटलं आता थोडासा वेळ आहे तर तूप बनवून घेते. त्यानंतर मग आईने अनारशाचं तयार करून ठेवलेलं होतं, तर इथे मस्त असे अनारसे बनवून घेतले आम्ही. कसे झाले ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर छान छान अनारसे झाले आणि गरम गरम मस्त आम्ही त्याचा स्वाद घेतला. त्यानंतर आज अर्णव सुमितची मॅच होती, तर आज नाईटला मॅच होती. जवळपास आत्ता साडेनऊ दहा झालेले आहेत. तर आम्ही इथे मॅच बघायला आलेलो आहे आणि टर्फवर होती हे. तर इथेच मग बराच वेळ थांबावं लागलं आम्हाला आणि मी आणि आई आम्ही दोघी बघायला आलो होतो. आणि खरंच न नाईटची मॅच न मी कधी बघितलीच नव्हती, तर म्हणजे जवळून बघितली नव्हती. एरवी आपण बघतो क्रिकेट मॅच, पण खरंच इतकी छान वाटत होतं म्हणजे तिथं, आणि आपल्याच मुलाची असलं म्हणजे खरंच वेगळंच फील होत होतं. त्यानंतर मग भरपूर वेळ झाल्यानंतर त्यांना जवळपास बारा ते एक वाजणार होते, म्हणून मग मी घरी आली. असाच होता माझा आजचा दिवस. बाय.